असे आदिवासींची कत्तल शिवनेरीच्या पायथ्याशी झाली. त्या संदर्भामध्ये हा खरं तर आजचा एक अ, संपूर्ण महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव येतात आणि त्यांना वंदन करतात. खरं तर आता आम्ही या ठिकाणी शिवनेरीच्या पायथ्याशी आहोत आणि त्या ठिकाणी अ, त्या ठिकाणी आपण आता वर सर्वजण जाणार आहेत. विशेष करून सर्व महिला भगिनींना धन्यवाद की अत्यंत उत्साहाने, म्हणजे जे आम्ही पुरुष करू शकत नाही ते आमच्या महिला करू शकतात, त्या रणरागिणी करू शकतात, याचा खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून परत एकदा आलेल्या महाराष्ट्रातून तमाम माझ्या आदिवासी बांधवांना मी सलाम करतो की आपण असंच दरवर्षी येत चला आणि आपल्या क्रांतिकारांचा आपण खरं तर हा एक अ, आपण हा मोठा अ, आपण चालवतो, त्याबद्दल मी खरं तर मी सर्वांच्या वतीनं धन्यवाद.
क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा.
मशाल फक्त वरती जाईल.